श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे एक किलो बेसनाची लसूण शेव बनवणार आहोत. अजिबात तेलकट न होणारी, खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही शेव दिवाळीमध्ये बऱ्याच जणांना खायला खूप आवडते. तर ही लसूण शेव आपण एकदा बनवून ठेवली तर ऐन वेळेस भाजक्या पोह्याच्या चिवड्यामध्ये सुद्धा आपण ही शेव वापरू शकतो किंवा मिसळ पावमध्ये आपण फरसाण वापरतो त्याच्या जागेवर सुद्धा ही शेव जर मिसळीमध्ये टाकून पावावर खाल्ली तरी अगदी भन्नाट लागते. करायला खूप सोपी आहे आणि ही शेव अगदी महिनाभर हवाबंद डब्यात ठेवली तर अगदी चवीला तशीच्या तशी राहते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला एक अशी मोठी परात घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक किलो बेसन चाळून घ्यायचं आहे. बेसन घेताना अगदी बारीक बेसन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर एक टेबलस्पून आणि एक टीस्पून एवढं आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ लागेल. नंतर आपल्याला एक टेबलस्पून लाल मिरची पावडर लागणार आहे. लवंगी मिरचीची लाल मिरची पावडर आहे आणि थोडीशी अगदी पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. तर हळद अगदी थोडीशी घालायची. हळदीमुळे शेव थोडीशी कडक होते, त्याच्यामुळे हळद अगदी बेताचीच घालायची आहे. ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला ह्याच्यावर आता थोडंसं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेलाच्या केटलीमध्ये जे वगराळे असते त्या दोन वगराळ्या तेल छान असं कडकडीत गरम करून आपल्याला ह्या बेसनावर घालायचं आहे आणि बेसनाला दोन्ही हाताने व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आहे. तर तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली जी शेव आहे ती छान कुरकुरीत होते, हलकी होते, खुसखुशीत होते. कुठेही सोड्याचा वापर न करता आपल्याला ही शेव बनवायची आहे. आता आपल्याला लागणार आहे लसूण. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पन्नास ग्रॅम म्हणजेच आपण अर्धी वाटी लसूण घ्यायचा आहे. एक टेबलस्पून आपल्याला जिरं लागणार आहे, एक टेबलस्पून ओवा लागणार आहे. तर ह्याला आपण अगदी बारीक करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याची अगदी बारीक पेस्ट करायची आहे. किंवा जिरं आणि ओवा तुम्ही पावडर करून चाळून पण अगोदर बेसनामध्ये घालू शकता किंवा असं लसणाबरोबर पण तुम्ही बारीक करून घालू शकता. तर आपण हे पाणी आता व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे की त्याच्यामुळे कण जाणार नाही आहेत ओव्या, जिरा आणि लसणाचे. शेव करताना हे कण छोटे छोटे अडकतात आणि मग शेव जशी पाहिजे तशी व्यवस्थित अशी गळत नाही आहे. तर दोन वेळा मी ह्याला मिक्सरवर व्यवस्थित असं बारीक करून गाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं राहिलेला चोथा तुम्ही को कोणत्याही भाजीत फोडणीमध्ये घालू शकता किंवा धपाट्याच्या पिठामध्ये पण मळू शकता. आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून आपण शेवच्या लाडूला ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो ना त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक किलो पीठ मळण्यासाठी आपल्याला पावणे पाचशे एम एल किंवा पाचशे एम एल तरी आपल्याला पाणी लागणार आहे. म्हणजे पाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं पीठ अगदी छान रगडून रगडून असं मळून घ्यायचं आहे.
आणि पिठामध्ये कुठेही गुठळी न ठेवता अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपण ह्याला कमीत कमी एक तास तरी असं झाकून ठेवायचं आहे. आणि आपण एका तासानंतर आता सोऱ्या सोरा घ्यायचा आहे. सोऱ्यामध्ये आता जेवढ्या जाडीची, शक्यतो मीडियम साईजचीच आपल्याला इथं शेव बनवायची आहे. तर सोऱ्याला सुरुवातीला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं चमच्याने पीठ भरायचं आहे. पीठ भरताना अगदी दाबून दाबून असं पीठ भरायचं आहे. बघू शकता पिठामध्ये कुठेही गुठळी नाही, मऊ असं पीठ आपल्या इथे तयार झालेलं आहे. व्यवस्थित असं भरायचं आणि तेलही आपण एका साईडला आता गरम करायला ठेवलेलं आहे. शेव तळताना नेहमी तेल थोडं गरमच ठेवा. अगदी कमी गरम तेलात जर शेव तुम्ही टाकली तर भयंकर ती तेलकट होईल, नरम पडेल. तर तेल अगदी कडकडीत असं गरम करायचं आणि नंतर गॅस मिडियम करायचा आणि नंतर आपण शेव अशी छान अशी बनवून घ्यायची आहे. बघू शकता शेव आपण शेवचा वेढा असा पाडतानाच शेव अशी पटकन अशी पांढरी पडायला लागते, म्हणजे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर थोड्या वेळ अगदी अर्धा मिनिट आपल्याला अशीच राहू द्यायचं आहे आणि नंतर आपण ह्याची पलटी करायची आहे. तर शेव तळताना जास्त लाल न करता अगदी आहे त्या रंगाची ठेवायची आहे आणि आपण ह्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता व्यवस्थित असं ह्याला तेल निथळवून घ्यायचं आहे आणि एखाद्या असे चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे, म्हणजे जास्तीचं तेल पूर्ण निघून जाईल. अशा पद्धतीनं आपण आता बाकीचे पण शेव सर्व बनवून घेऊया. बेसन पीठ मळताना योग्य काळजी घेऊन जर पीठ मळलं तर बघू शकता शेव अगदी सहज पडते, कुठेही अजिबात तार तुटत नाही आहे, अगदी पटापट अशी शेव गळते. त्याच्यामध्ये आधीमध्ये गुठळ्या वगैरे आल्या तर शेव म्हणेल अशी व्यवस्थित गळत नाही आहे आणि आपल्याला शेव करायला टाईमही खूप लागतो. त्याच्यामुळे योग्य काळजी घेऊन इथं आपण शेव बनवलेले आहे. मस्त अशी एका किलोमध्ये परातभर शेव तयार झालेली आहे. बघू शकता अशा रंगावरती आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. अजिबात तेलकट झालेली नाही आहे, अगदी खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत शेव तयार झालेली आहे. तर एक वेडा मी तुम्हाला आता तोडून दाखवते. मस्त बघू शकता अगदी कुरकुरीत अशी अगदी पटकन सहज त्याचे तुकडे होत आहेत अशी ही शेव तयार झालेली आहे. तर ही शेव तुम्ही नक्की हे प्रमाण घेऊन शेव नक्की बनवून बघा, नक्कीच तुमची शेव पण अगदी शंभर टक्के चांगली होणार आहे. कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.